आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत क्षेत्रभेट हा एक उपक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा chikurda इथं घेण्यात येणार आहे. इथं गावामध्ये या क्षेत्रभेटी अंतर्गत कुंभारकाम असेल, शिंपीकाम असेल, मूर्तिकाम असेल, असे लघुउद्योग जे आहेत त्याला भेटी देणं अपेक्षित आहे. त्यानुसार आम्ही chikurda या गावातील श्री धनराज कुंभार यांच्या घरी गणेश मूर्ती तयार करण्याचा उद्योग हा चालू असतो. त्यानिमित्ताने आमच्या शाळेचे विद्यार्थी व माझा सर्व स्टाफ हे आज गणेश मूर्ती बनवणाऱ्या श्री कुंभार यांच्या दुकानी आम्ही क्षेत्रभेट करीत आहोत. गणेश मूर्ती कशा बनवल्या जातात आणि त्या मूर्ती तयार करण्यापासून ते बाजारात विक्रीला जाईपर्यंत कोणकोणत्या कृती केल्या जातात याची माहिती माझे सर्व विद्यार्थी बांधव हे सगळेच घेणार आहेत. धन्यवाद. दायी शनिवार, आनंदाचा शनिवार, दप्तराविना शिक्षण या अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा chikurda या शाळेचे विद्यार्थी येथील स्थानिक कारागीर सौ अंबुताई धनराज कुंभार यांच्या घरी आम्ही भेट देत आहोत. गणपती बनवण्याचा ह्यांचा व्यवसाय परंपरागत चालत आलेला आहे. यांचे गणेश मूर्ती केवळ चिकुर्ड्यातच नाही तर मुरुड, लातूर, इतर तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्हाभर ह्यांचे मूर्ती हे विक्रीस जातात. मी त्यांना आमच्या शाळेच्या वतीनं मी मुख्याध्यापिका श्रीमती कोरे मॅडम त्यांना विनंती करते की त्यांनी गणपती तयार करण्याची कृती काय असते हे आमच्या विद्यार्थ्यांना सांगावं. त्यांच्या हातामध्ये आपल्याला एक साचा दिसत आहे, ती उघडून आपल्याला दाखवायला लागले की त्या साच्यामध्ये गणेशाचे पूर्ण अवयव कसे कोरून तयार केलेले आहेत. त्यामध्ये प्लॅस्टर ऑफ पॅरिस जे असतं, प्लॅस्टर ऑफ पॅरिस नावाची माती आहे, राजस्थानी माती म्हणतात त्याला, ती त्याच्या पाण्यामध्ये मिक्स करून तिचा जो हे तयार होतो, मिक्स करून जे मिश्रण तयार होतं ते मिश्रण या साच्यामध्ये ते याच्यामध्ये घातलं जातं. हा आपण बघू शकता, हा हाताचा साचा आहे, गणेशाचा हा हात आहे. हा जो साचा आहे याच्यामध्ये ते तयार केलेलं मिश्रण याच्यामध्ये ओतलं जातं आणि पुन्हा वरून हा रबरी जो साचा आहे तो ह्याला लावला जातो. आणखी वरचा जो भाग आहे हा भाग याला लावून ह्याच्यावरून ते पॅक केलं जातं.
पॅक करून नंतर ओतायचं असतं.
या पद्धतीनं हा साचा 10 ते 15 मिनिटं हा ठेवला जातो. त्यानंतर ते मिश्रण थोडंसं घट्ट होत आलं, सुकत येतं ते, आणि सुकत आल्यानंतर तो परत साचा ओपन केला जातो. आणि ओपन केल्यानंतर आपण पाहू शकता हा जो हाताचा भाग आहे, हा हाताचा भाग त्याच्यामधून आपल्याला मिळतो. अशा तऱ्हेनं गणेशाची पूर्ण मूर्ती साकारण्यासाठी गणेशाचे पूर्ण अवयव आहेत, त्याच्यामध्ये हात आणि पाय हे वेगळे बनवले जातात आणि बाकीची जी शरीराची रचना आहे ती त्या साच्यामध्ये मिश्रण टाकून बनवली जाते आणि नंतर मग हे हात आणि पाय जोडले जातात. त्यानंतर रंगकाम हे चालू होतं. त्यानंतर रंगकामाचा शेड झाल्यानंतर त्या गणपतीचे किरीट आहे, मुकुट आहे, त्यानंतर त्याला परिधान केलेले जे अलंकार आहेत गणेशाचे ते गोल्डन रंगाने रंगवले जातात. अशा तऱ्हेनं ही गणेशाची मूर्ती साकारली जाते, ज्याला गणेशाला म्हटलं जातं आकार, उकार आणि मकार या तिन्हीमधून साकारलेला हा श्री गणेश हा या पद्धतीनं साकारला जातो आणि तो तयार झाल्यानंतर हा माल बाजारामध्ये विक्रीसाठी जात असतो. आपण परत एकदा अमृताई कुंभार यांना मी शाळेच्या वतीनं व माझ्या स्टाफच्या वतीनं त्यांचे आभार मानू इच्छिते आणि त्यांच्या व्यवसायाला आपण सर्वजण शुभेच्छा देऊयात. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. धन्यवाद.